वारीतल्या एका मुक्कामाच्या ठिकाणी आपण आहोत, जिकडे आता भाकऱ्या थापण्याचं काम सुरू आहे, पण इकडेही काही आनंदोत्सव थांबलेला नाहीये. इथेही पांडुरंगाचं नाव घेतलं जात आहे. आपल्याबरोबर एक आजी आहेत. तुमचं नाव काय, कुठून आलात तुम्ही? आणि
आयशाबाई, आयशाबाई गगनबीर जाधव.
अच्छा अच्छा, तुम्ही गवळण म्हणत होता, आम्ही ऐकलं तुम्हाला, आम्हाला एकदा ऐकवा ना थोडीशी. हो म्हणा.
विठ्ठल पंत भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर, केले जगाचा उद्धार. विठ्ठल पंत भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर, केले संताचा उद्धार, केले संताचा उद्धार.
आपल्यासोबत आणखी काही महिला आहेत ज्याही भाकरी थापता थापता विठ्ठलाचं नामस्मरण करतात, आपण त्यांना पण एकदा ऐकूयात.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. गोकुळ माझं गाव, गावाच माझं नाव.
गोकुळ माझं गाव, गावात माझं नाव.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
तर हा आहे वारीतला या सगळ्या महिला मंडळींचा सहभाग, ज्यांच्या ज्यांच्यावरतीही हा पूर्ण वारीचा डोलारा खरं तर अनेक वर्ष उभा राहिलेला आहे आणि यांचा हा आनंद आहे, यांचा हा उत्साह आहे जो ते गाण्यातनं व्यक्त करतायत, हाच खरं तर या वारीला गेली अनेक वर्ष एक उत्साह, एक स्फूर्ती देत आलेला आहे. गुरुप्रसाद जाधव, ABP माझा, सासवड.